नमस्कार, मी समाधान वानसळे, lok news आपलं स्वागत आहे. आज आपण अरण तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी आपण आलेलो आहोत. संत सावतामाळी यांचं या ठिकाणी अ, समाधी आहे, येथं आपण आलेलो आहोत. कारण की पंढरपूरमधून विठ्ठल अ, यांना भेटण्यासाठी येतात आणि सर्वात मोठा उत्सव होणार आहे आणि आसपासच्या गावात आणि पूर्ण महाराष्ट्रातील लोक इथं भाविक येणार आहेत आणि मोठ्या पद्धतीने इथं या उत्सवाची तयारी जोरदार चालू आहे. बावीस तारखेला पालखी इथं येते आहे. तिथून नंतर चार दिवस मोठ्या प्रमाणामध्ये इथं उत्सव असतो आणि इथं भाविक येतात वगैरे, तर त्याचा आढावासाठी आपण इथं आलेलो आहोत.
उद्या एकादशी आहे. एकादशीपासून रोज जागर होतात इथं, म्हणजे रात्री कीर्तन झालं की रात्रभर जागर चालतात आणि अशा पद्धतीनं हा समाधी सोहळा होतो. या समाधी सोहळ्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की इथली श्रीफळ हंडी, अरणमध्ये असणारी ही श्रीफळ हंडी ही महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर ती विख्यात आहे. याचं कारण असं की आता आपण पाहू शकाल, अमावास्येच्या दिवशी हा श्रीफळ हंडीचा म्हणजे काल्याचा प्रसंग असतो. तो बाहेर वेशीमध्ये, या मंदिराच्या बाहेर वेशीमध्ये मोठ्या गर्डरला हंडी बांधली जाते आणि त्याला नारळ बांधली जातात. शेकडो नव्हे तर हजारो नारळ त्याला लावलेली असतात आणि मध्यभागी शिंक लावून त्याच्यामध्ये दही काल्याची हंडी ठेवली जाते. त्याच्यासमोर पालखी असते आणि पालखीच्या समोर काल्याचं कीर्तन होतं. अर्थात ते कीर्तन आमचंच होतं आणि मग ते कीर्तन झाल्यानंतर मग काठीनं नारळ फोडायची आणि शेवटी दही हंडीची ती मधली शिंक्यातली हंडी फोडून असा हा सोहळा अशा पद्धतीनं संपन्न करायचा. दुसऱ्या दिवशीसुद्धा पुन्हा दिंडी आणि सगळ्या मानकऱ्यांना नारळ प्रसाद दिले जातात. यातलं वैशिष्ट्य असं आहे की ही हंडी, या हंडीचे मानकरी, या काल्याचे मानकरी, या उत्सवातले मानकरी, इथं अन्नदान करणारे मानकरी हे पिढ्यानपिढ्या ठरलेले आहेत बरं का. हे त्यांच्या परंपरेने वाडवडिलापासून ह्या सेवा करत आलेली आहेत. अगदी इथं पंक्त्या करून इथं गाजरी परिवार आहे, इथं शिंदे परिवार आहे, इथं अशा प्रकारची या गावातली स्थानिक मंडळी आहे, पाटील मंडळी आहेत. आता सगळ्यांचीच नावं घेणं मला आत्ताच्या क्षणाला सगळी शक्य नाहीत, पण अशी ही परंपरेनं चालत आलेली. गिड्डे परिवार तर हंडीचे मानकरीच आहेत. तेव्हा अशा पद्धतीनं या श्रीफळ हंडीचा हा एक सोहळा फार अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं संपन्न होतो. चतुर्दशीला म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी, अमावस्येच्या आदल्या दिवशी सकाळी दहा ते बारा या ठिकाणी सावता महाराजांच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन होतं, समाधी सोहळ्याचं वर्णन करणारं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की पंढरपूरहून श्री पांडुरंगाचा पालखी सोहळा या सावता महाराजांच्या समाधी सोहळ्याकरता या ठिकाणी उपस्थित राहतो. म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी पांडुरंगाची पालखी पंढरपूरहून पण या अरण क्षेत्रामध्ये येते आणि अरण क्षेत्र आल्यानंतर समाधी सोहळ्याच्या प्रसंगाला प्रत्यक्ष पांडुरंग या ठिकाणी या सोहळ्याच्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहतात, अशी सर्वांची श्रद्धा आहे. आणि या श्रद्धेप्रमाणे पांडुरंग पालखी अशा प्रकारची येते, पादुका भेट होते, स काल तुमचा पुण्यतिथीचा अशा प्रकारचा सोहळ्याचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी श्रीफळ हंडीचा कार्यक्रम आता सांगितल्याप्रमाणे होतो. आणि हा सगळा कार्यक्रम परंपरेनं आणि वर्षानुवर्षे चालत आलेला आहे. अगदी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा याच्यामध्ये खंड पडला नाही. अगदी मर्यादित स्वरूपात का होईना, अगदी अल्प लोकांच्या उप उपस्थितीत का होईना, पण हे कार्यक्रम सातत्याने चालत राहतात. आणि आमच्याच फडावरची ही भजन करणारी, गाथ्यावरची भजन करणारी ह्या हरिभक्त वारकरी मंडळी आहेत, कीर्तन करणारी आमच्या फडावरचीच आहेत, जागर करणारी आमच्या फडावरचीच आहेत. खुद्द आरणमध्ये सुद्धा अशा प्रकारे आमच्या देवकरांची मंडळी बरीचशी आहेत, तीही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होतात. आता जी पाहता आहात तुम्ही सगळी ही सगळी मंडळी, हे आपली सगळी आणखी परंपरेने चालत आलेली सेवा करणारी ही मंडळी आहे.
आतापर्यंत जे अ, आतापर्यंत कितवी तुमची अ, मानकरी जी पिढी आहे आतापर्यंत?
हे निश्चितपणे सांगता येणार नाही, पण आमच्या घराण्यामध्ये म्हणजे माझ्या आधी पाच सहा पिढ्यापासून तर ही नक्कीच अशा प्रकारची ही सेवा चालत राहिलेली असेल. जगद्गुरू तुकोबारायांच्या घराण्यातली माझी जी पिढी आहे ती आता सध्या अकरावी पिढी आहे. आणि ही काल्याची अरण अरणची काल्याची आणि ही पुण्यतिथी सोहळा संपन्न करण्याची आमच्या घराण्यातून चालत आलेली ही जी परंपरा आहे याचा स्पष्ट उल्लेख आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. अरणच्या संस्थांच्या दप्तरामध्ये कुठे याची नोंद मिळते का हेही पाहण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडेही त्याच्याबद्दलचा काही नोंद सापडते का हेही आम्ही धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला. पण इथे मोडलिमला, मोडलिम हे जे स्थान आहे हे पूर्वी मिरज सरकारच्या संस्थांमध्ये होतं, म्हणजे मिरज संस्थांमध्ये होतं त्याच्या अखत्यारीत, आणि त्यामुळं मोडलिमला एक मोठी बाजारपेठ होती. तर असं सांगितलं जातं की मोडलिमच्या कचेरीमध्ये अशा प्रकारे या श्रीफळ हंडीकरता आणि या उत्सवाकरता सरकारकडून काय अशा प्रकारची रक्कम दरवर्षी त्याच्याकरता मंजूर केली जायची, असा का पेटा खात्यामध्ये त्याचा उल्लेख त्या संस्थांच्या काळामध्ये पटवर्धन संस्थान ज्यावेळेला होती मिरजेची तेव्हापासून त्या त्याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यावेळेला देहूकर महाराज अरणक्षेत्री येऊन हा काल्याचा सोहळा पार पाडतात आणि संस्थानिकाकडून अशा प्रकारची काही मदत प्रतिवर्षी या मंदिराकरता, या उत्सवाकरता, या श्रीफळ हंडीकरता, या सोहळ्याकरता दिली जाते, असाच अशा प्रकारचा उल्लेख त्याच्यामध्ये सापडतो. याच्याशिवाय त्याची निश्चित अशा प्रकारची कागदोपत्री सण किंवा शक असणारी नोंद अजून तरी आम्हाला उपलब्ध झाली नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे की साधारणपणे दीडशे ते पावणे दोनशे वर्षापासून अशा प्रकारची ह्या ही परंपरा चालत आलेली आहे.
अ, म्हणजे श- अ, शासन वगैरे काय मदत करतं का या सोहळ्याला?
आता ते मी सांगू शकत नाही. आम्ही फक्त सेवे सेवा करण्याकरताच आम्ही आणि आमची मंडळी इथे येतो. पण शासन याच्याकरता मग अनुदान देतं आहे का नाही, याच्याकरता काही या यात्रेकरता व्यवस्था करता आहे की नाही, आता हा सगळा विषय जो आहे तो एकतर ग्रामपंचायतीचा आहे किंवा देवस्थानचा आहे, तेव्हा त्यांच्याकडेच ती मग काय असेल ती मदत तिचा भाग ते सांगू शकतो.
आरणमधले युवा कीर्तनकार जयदीप महाराज आपल्यासोबत आहे. तर महाराजांना आपण विचारणार आहोत की या तीर्थक्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं अ, विठ्ठलांची पालखी आल्यानंतर कशा पद्धतीने इथलं सगळा आडा आराखडा असतो वगैरे.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण जयदीप महाराज सावंत. संपन्न होत असलेला संत शिरोमणी सावता महाराजांचा संजीवन समाधी सोहळा, या सोहळ्याची विशेषता अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानंतर दुसरी संजीवन समाधी कोणती असेल तर आपलं हे श्री क्षेत्र आरणगाव. संपन्न होत असलेला सावता महाराजांचा हा उत्सव संजीवन समाधी सोहळा, या सोहळ्याची विशेषता म्हणजे परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण श्री गुरु बाळासाहेब महाराज देहूकर, श्री गुरु देहूकर फड या फडाच्या द्वारा सावता महाराजांच्या सेवेसाठी आषाढ वद्य अष्टमीला सप्ताहाची सुरुवात होते. दररोजचा काकडा असेल, काकडा झाल्यानंतर गाथा भजन असेल, गाथा भजन झाल्यानंतर हरिपाठ आहे, तदनंतर संध्याकाळी आठ ते दहा या वेळात हरिकीर्तन होतं. आणि अशा पद्धतीनं मोठ्या उत्साहात मोठ्या आनंदात या फडाच्या वतीनं समस्त आरणकर ग्रामस्थांच्या वतीनं हा सोहळा संपन्न होतो. त्यानंतर आषाढ वद्य चतुर्दशीला सावता महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं कीर्तन श्री हरिभक्ती पारायण श्री गुरु बाळासाहेब महाराज देहूकर यांचं फुलाचं कीर्तन होतं. आणि फुलाचं कीर्तन झाल्यानंतर सावता महाराजांच्या समाधी सोहळ्याची सांगता होते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आषाढ वद्य अमावस्या, या अमावस्येला महाराजांचा या सप्ताहाच्या काल्याची सांगता होते. सांगतेचं कीर्तन श्री हरिभक्ती पारायण श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर यांचं त्या ठिकाणी काल्याचं कीर्तन होतं. आणि हा सोहळा श्रीफळ दहीहंडीचा सोहळा अखंड महाराष्ट्रात नावाजलेला आणि प्रसिद्ध असलेला हा सोहळा आहे. या सोहळ्यासाठी तमाम महाराष्ट्रातून त्या ठिकाणी सावता महाराजांचे अखंड वारकरी संप्रदायाचे भक्तगण येतात. हा सोहळा आपल्या नयनाने पाहतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात. वास्तविक सगळ्या संतांच्या पालख्या या पंढरपूरला पांडुरंगाला भेटण्यासाठी येतात, परंतु सावता महाराज पंढरपूरला गेले नाहीत असं नाही, सावता महाराजही पंढरपूरला गेले. भगवान परमात्म्याची अखंड सेवा सावता महाराजाकडून घडली. पण सगळ्यात महत्त्वाची विशेषता ही आहे की पंढरपूरचा पांडुरंग सावता महाराजांच्या भेटीसाठी, सावता महाराजांना संजीवन समाधी देण्यासाठी या ठिकाणी भक्त भगवान पांडुरंग येतात आणि देव आणि भक्ताचा असा सोहळा मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात संपन्न होतो. रामकृष्ण हरी.
तर किती लोक येतात?
हजारो लाखो लोकांची, भक्तांची गर्दी या अरण क्षेत्रात होते आणि त्या ठिकाणी सावता महाराजांची सेवा, सावता महाराजांचा सोहळा या सर्वांच्या माध्यमातून पार पडतो.
महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी श्रीफळ श्रीफळ हंडी, तर त्याचे मानकरी अ, गिड्डे हाडी हरिभाऊ गिड्डे आपल्यासोबत आहे.
हरिभाऊ.
तर तुम्ही पाठीमागं बघू शकता की या ठिकाणी श्रीफळ अ, हंडीचा या ठिकाणी अ, कार्यक्रम असतो आणि महाराष्ट्रभर ती चर्चित आहे आणि त्याचे मानकरी आपल्यासोबत अ, अ, गिड्डे पर गिड्डे परिवारातील आहेत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. हरियात्रा गिड्डे.
बर.
आमच्याकडे हे परंपरा आजो पंजोबापासून शे दोनशे वर्षापूर्वीचं आमच्याकडे हे मान आहे आणि आमच्या घरूनच दहीहंडी वाजत गाजत पारावर आणली जाते आणि परत देहूकरांचा मान दहीहंडी फोडण्याचा असतो.
हं. हं. हं.
हजारो वारकरी भाविक येतात दहीहंडी पाहण्यासाठी.
हं.
आणि आमचा परंपरेचा आजा पंजोबा चार पाच डोळ्यापासून तरी आमचं चालू आहे मान आणि अजूनही बी परंपरा चालू आहे. गिड्डे घराणं आमची हरियाताळा गिड्डे यांची परंपरा सगळे वाढवले ते आजोबापासून चालू झालेली आहे.
हं.
तरी आमचा मान आहे जी पूर्वी पारपासून चालत आलेला आहे.
बरं. कित कितवी आतापर्यंत आहेत काय माहिती आहे?
अजून आत्तापर्यंत माझा मला कळत असं तरी एक दोन तीन चार चौ चौथी पिढी तरी म्हणजे माझ्या
म्हणजे तुम्हाला जसं समजतं तसं अ, चौथी पिढी आहे.
हां
त्याच्या अगोदर बऱ्याच पिढ्या अ, आहेत, परंतु यांना समजते असे ह्या चौथी पिढी आहे.
गेले. हां हां
तर हे अ, कशा पद्धतीनं तुमच्या घरापासून अ, आणलं जातं, परत कसं होतं ते?
आमच्या डोकीवर लाकडी कडं असतं.
हा.
लाकडी कडं वाजत गाजत आमच्या टकोऱ्यावरनं हे तर वाजत गाजत आम्ही पारावर आणतो आणि तिथनं श्रीफळ दहीहंडी बांधण्याचा कार्यक्रम आमचा चालू असतो.
हं. हं. हं.
वर आम्ही दहीहंडी हलवायला असतो.
हं.
दहीहंडी हलवताना आमच्याकडं सगळे ते देहूकर व खालनं फोडते त्यांचा मान असतो.
हं.
आणि सगळी यात्रा कमिटी नारळ हजारो नारळ बांधलेला असते, त्याला काय त्याची गणता नाही, एवढा मोठा
तर याचं वेळ काय असते, म्हणजे तिथून घरातून निघायचं किंवा कसं वेळ असते तिची?
वेळ काय घरातून मिळायची चार चार वाजता वेळ असते, चारला हलते घरातून.
हं. हं. हं.
घरातून हललं की येत नाही येस्तोर करस्तोर अर्धा पाऊण तास जातो.
हं.
मग तेवढ्या टायमात परत इथं येऊन तिथं कीर्तन चालू असतं. तिथं कीर्तनात आपला हार घालून आम्ही आपलं आपला मार्गाला लागतो वर दहीहंडी बांधण्याला.
हं. किती लोक असतात तरी?
तर लय लोक, हजार कसले लोकांचं माप नाही, एवढे लोक आहेत, भरपूर लोक.
नारळ बी भरपूर बांधले जाते. नारळाचं बी काय लय नारळ. आणि हे पूर्वीन पारपासून चालत आलं.
तर हे श्रीफळ हंडीचा कार्यक्रम आहे तो अशा पद्धतीनं इथं अ, केला जातो आणि जे मानकरी आहेत त्यांच्याशी आपण भेटलेलो आहे. तर कमीत कमी बऱ्याच वर्षापासून याचा मान त्यांना गिड्डे परिवाराला आहे.